नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये घेतलेली ही परीक्षा, यातील ही प्रश्न भविष्यामध्ये अनेक स्पर्धा परीक्षांना अतिशय उपयुक्त ठरणारे आहेत. त्यामुळे आत्तापासूनच या प्रश्नांची तयारी करणं निश्चितच फायदेशीर ठरणार आहे. त्या अनुषंगानं काही प्रश्न सोडवलेले आहेत. पुढील प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेत आहोत. तेवीस किलोग्राम पाचशे ग्रॅम अधिक एकवीस किलोग्राम सातशे पन्नास ग्रॅम बरोबर किती? या ठिकाणी तेवीस पॉईंट पाचशे अधिक एकवीस पॉईंट सातशे पन्नास यांची बेरीज शून्य पाच सात पाच बारा दोन हातच्याला एक तीन आणि एक चार आणि एक पाच दोन दोन चार पंचेचाळीस पॉईंट दोनशे पन्नास ग्रॅम पंचेचाळीस किलोग्राम दोनशे पन्नास ग्रॅम या ठिकाणी पहिलाच पर्याय आहे. तर पुढील वर्षी पाचव्या इयत्तेच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बसणाऱ्या विद्यार्थ्यांनाही अत्यंत महत्त्वाचे हे प्रश्न आहेत. अचूक पर्याय नंबर एक. त्यानंतर या ठिकाणी आठ लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव आठ लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णवमध्ये अधिक एक हजार एक मिळवायचे आहेत. एक हजार एक बेरीज काय ते पाहूया. नऊ आणि एक दहा, हाच्या दिला नऊ आणि एक दहा, इथं हाच्या दिला नऊ आणि एक दहा, इथं हाच्या दिला नऊ आणि एक दहा आणि एक अकरा, इथं हाच्या दिला नऊ आणि एक दहा, इथं हाच्या दिला आठ आणि एक नऊ, नऊ लाख एक हजार. कुठे आहे हा पर्याय? अचूक पर्याय नंबर तीन. ओके. त्यानंतर एक तीन छेद चार, एक छेद चार, सात छेद चार, पाच छेद चार, नऊ छेद चार या अपूर्णांकाची उतरत्या क्रमाने मांडणी केल्यास पहिला अपूर्णांक व मधला अपूर्णांक यांची बेरीज किती? छेद समान आहेत. छेद समान असताना ज्याचा अंश मोठा तो मोठा, म्हणजे या ठिकाणी नऊ छेद चार आपल्याला पहिल्यांदा मांडावं लागेल. नऊ नंतर सात छेद चार, सात नंतर पाच छेद चार, पाच नंतर तीन छेद चार आणि तीन नंतर एक छेद चार. एक दोन तीन चार पाच अपूर्णांक आहेत. एक दोन तीन चार पाच अपूर्णांक मिळालेले आहेत, उतरत्या क्रमानं मांडलेले आहेत. या ठिकाणी पहिला अपूर्णांक आणि मधला अपूर्णांक, पहिला अपूर्णांक नऊ छेद चार आणि मधला पाच छेद चार, याच्या बाजूला दोन आहेत, याच्या बाजूला दोन आहेत. ओके, पाच छेद चार.
यांची बेरीज विचारलेली आहे. छेद समान आहे. अंशांची बेरीज नऊ पाच चौदा छेद चार, दोन वरती खाली भाग जातोय, बे सात ते चौदा, बे नऊ चार, सात छेद दोन. अचूक पर्याय नंबर या ठिकाणी दोन. ओके. पुढचा प्रश्न आहे, शाळेला सोमवार दिनांक दोन मे दोन हजार बावीसपासून बत्तीस दिवसाची सुट्टी लागली तर सुट्टीनंतर शाळा कोणत्या वारी सुरू होईल? या ठिकाणी दोन मे हा दिवस धरायचा आहे सुट्टीचा, त्यामुळं मे महिन्याचे एकतीस दिवस आणि एकतीस दिवसामधला हा पहिला एक मेचा दिवस वगळला तर तीस दिवस होतात आणि पुढं दोन दिवस आहेत म्हणजे बत्तीस दिवस. तीस अधिक दोन बरोबर बत्तीस. ओके. दोन मेला सोमवार आहे, दोन मे सोमवार, दर आठवड्याला तोच वार सात मेला म्हणजे दोन अधिक या ठिकाणी सात बरोबर नऊ. नऊला पण सोमवार, नऊ अधिक सात सोळा सोमवार, सोळा अधिक सात तेवीस सोमवार, तेवीस अधिक सात बरोबर तीस सोमवार, तीस. ओके. त्यानंतर एकतीसला मंगळवार, त्यानंतर एक जूनला मंगळवार नंतर बुधवार आणि दोन जून बत्तीस आहेत ना दिवस गुरुवार. ओके. आणि म्हणूनच या ठिकाणी अचूक पर्याय नंबर दोन. कोणत्या दिवशी कोणता वार, अमुक तारखेला हा वार होता तर त्या तारखेला कोणता वार असेल, असे प्रश्न कन्फ्यूज करणारे असतात. व्यवस्थित विचारपूर्वक या ठिकाणी हे प्रश्न सोडवा. पुन्हा एकदा बघा, शाळेला सोमवार दिनांक दोन मे दोन हजार बावीसपासून सुट्टी आहे, बत्तीस दिवसात सुट्टी आहे. आता दोन मेपासून मे महिन्याची एकतीस दिवस म्हणून एक तारखेचा दिवस गेला, त्यामुळे तीस दिवस, तीस दिवस झाले आणि दोन दिवस म्हणजे बत्तीस दिवस सुट्टी आहे, म्हणजे दोन दिवस, एकूण बत्तीस दिवस झाले. दोन मेला तर त्यांनी सोमवार आहे म्हणून सांगितलेलं आहे, दोन मेला सोमवार, आठवड्याला तोच वार, दोन अधिक सात नऊ तारीख सोमवार, नऊ सात सोळाला सोमवार, म्हणजे सोळा दिवस इथं झाले. दहा सोळा आणि सात तेवीसला सोमवार, तेवीस आणि सात तीस सोमवार, एकतीसला मंगळवार आहे, एक जूनला बुधवार आहे आणि दोन जूनला गुरुवार आहे. हे एकतीस दिवस झाले ना.
मग एकतीस मेला इथं तीन दिवस झाले ॲक्च्युली, कारण पहिला दिवस सोडून दिला आहे आपण, त्यामुळं पुढचे दोन दिवस म्हणजे एक जूनला बुधवार आला आणि दोन जूनला गुरुवार, म्हणून या ठिकाणी गुरुवार आहे. अचूक पर्याय नंबर दोन. ओके. पुढचा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत किती त्रिकोण तयार झाले आहेत? आपण इथं क्रमांक टाकले एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक आणि दोनचा विचार केला तर इथं एक आणि दोन दोघांची बेरीज तीन तिथं त्रिकोण तयार झाले आहेत. तीन जवळ त्रिकोण नाही पण चार हा त्रिकोण आहे, अधिक एक. तीन जवळ त्रिकोण तयार झालेला आहे, चार जवळ जवळ झालेला आहे, त्यामुळं एक आणि दोन आणि चार, चार दोन सहा एक यांची बेरीज सात मिळालेली आहे. पाच आणि सहा जवळचा त्रिकोण, सहा म्हणजे हा मोठा, पाच हा लहान, हे सात आणि दोन नऊ. त्यानंतर हा एक तीन पाच असणारा हा दहा आणि दोन चार सहा असणारा हा मोठा अकरा एकूण त्रिकोण आहेत. ओके, अचूक पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आहे, एका पक्षी अभयारण्यातील विविध प्रकारच्या पक्ष्यांची संख्या चित्ररूप माहितीच्या स्वरूपात दिली आहे. दिलेल्या माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे द्या. पक्ष्यांची नावे पोपट, मोर, घार, सुतार पक्षी. पक्ष्यांची संख्या पोपटासाठी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात त्रिकोण आहेत. मोरासाठी चार त्रिकोण आहेत. घारीसाठी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा त्रिकोण आहेत आणि सुतार पक्ष्यासाठी तीन. एक चित्र म्हणजे त्रिकोण म्हणजे चार पक्षी आहेत. साहजिकच या ठिकाणी पोपट सात चौक अठ्ठावीस आहेत, मोर चार चौक सोळा आहेत, घारी साई चौक चोवीस, मोर सोळा, पोपट सात चौक अठ्ठावीस, घारी साई चौक चोवीस आणि सुतार पक्षी तीन चौक बारा. ओके. प्रश्न आहे, पोपटांची संख्या सुतार पक्ष्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? पोपट या ठिकाणी अठ्ठावीस आहेत आणि सुतार पक्षी बारा आहेत, त्यामुळे आठातून दोन गेले सहा, दोन मधून एक गेला एक, सोळाने जास्त आहेत, म्हणजे अचूक पर्याय नंबर तीन. ओके. पुढचा प्रश्न आहे, मोरांची संख्या एकूण पक्ष्यांच्या शेकडा किती आहे? तर मोरांची संख्या आहे सोळा. ओके, मोर आहेत सोळा. एकूण पक्षी आहेत अठ्ठावीस अधिक सोळा अधिक चोवीस अधिक बारा. पोपट, मोर, घार, सुतार पक्षी. एकूण पक्षी आठ आणि सात चौदा आणि चार अठरा आणि दोन वीसला शून्य आचार्य दोन, दोन आणि एक तीन, दोन पाच, सहा दोन आठ, ऐंशी. म्हणजे या ठिकाणी एकूण ऐंशी पक्षी आहेत आणि ऐंशी पक्षामध्ये सोळा मोर आहेत. तर इथं मोरांची मोरांची संख्या एकूण पक्ष्यांच्या शेकडा किती आहे? म्हणजे ऐंशीला सोळा मोर आहेत तर शंभरला किती? तर म्हणजे गुणले सोळा एके सोळा, सोळा पंचे ऐंशी, पाच न शंभरला पाच दोनदा पाच शून्य शून्य, किती आलं? वीस टक्के. ओके, अचूक पर्याय नंबर दोन, मोरांची संख्या एकूण पक्ष्यांच्या वीस टक्के आहे. असे प्रश्न आपण विचारपूर्वक सोडवून अचूक पर्याय निवडा आणि स्पर्धा यशस्वी करा. या पुढील प्रश्न या प्रश्नपत्रिकेतले पुढील व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. धन्यवाद.